प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 24 जूनच्या भागामध्ये डॉक्टर मुक्ताला चेक करतात आणि मुक्ता शुद्धीवरती आल्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही किंवा ती शुद्धीवरती येणं महत्त्वाचं आहे असं सागरला सांगून तिकडून निघून जातात. आता सागर खूप हतबल झालेला असतो आणि त्याला मुक्तासोबतच्या आपल्या सगळ्या आठवणी डोळ्यासमोर चित्रपटासारख्या तरळू लागतात. आत्ता कुठे त्याचं आणि मुक्ताचं नातं एका वळणावरती आलेलं असतं. गोड वळण घेतलेल्या या नात्याला दृष्ट लागावी तशी मुक्ता आजारी पडल्यामुळे सागर खूप अस्वस्थ होतो आणि मुक्तासोबत घालवलेले सगळे क्षण, मुक्तासोबत त्याला वाटणारी ओढ हे त्याच्या आता मात्र डोळ्यात तरळून येते आणि तो खूप उदासपणे शून्यामध्ये पाहत असताना तिकडे सावनी येते. आणि काय गरज आहे मुक्ताला हा सगळा ड्रामा करायची? आपल्याला उपवास झेपत नाही तर हा उपवास करायची काहीच गरज नाहीये. मूर्ख मुक्ता हा असा उपवास करते आणि अख्ख्या घरादाराला उगाच वेठीला धरते. हिच्यामुळे अख्खं घरदार वेठीला धरले आणि सगळ्यांना इतका त्रास होतोय या या मूर्ख बाईला कळतच नाहीये. मला खरंच कळत नाहीये की मुक्ता इतकी कशी काय असू शकते, तिच्यामुळे अख्खं घर इथे काळजी करत बसलंय आणि हिला हिला मोठेपणा करत उपवास करायचा आहे. यावरती मग मात्र सागर म्हणतो, खरंच मूर्ख आहे मुक्ता. म्हणजे कसं आहे ना, दुसऱ्यासाठी काही करणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. दुसऱ्याला करणं, दुसऱ्यासाठी करणं, दुसऱ्याला जपणं, त्याच्या मनाला काय वाटतं हे बघणं, हे बघणं जर का मूर्खपणाचं असेल ना तर खरंच मुक्ता मूर्ख आहे. आणि याला ना त्याग म्हणतात, त्याग, सॅक्रिफाईस. तुला नाही कळणार ग, या भावना तुला कशा कळणार? यावरती मग मात्र सावनी म्हणते, तुला काय वाटतं ही एकटीच जगामधली बाई आहे का की जिने उपवास केलाय? मी सुद्धा उपवास केलाय. यावरती सागर म्हणतो, त्या तुझ्या 6 फुटी बैलासाठी का? यावरती सावनी म्हणते, त्या 6 फुटी बैलाचं नाव काढू नकोस तू. तू काहीही त्याला बोललास तरी मी तुला एक गोष्ट सांगते की हा उपवास मी तुझ्यासाठी केला. ज्या वेळेला मी तुझ्यासोबत राहत होते ना त्यावेळेला मी हा उपवास केला. सागर म्हणतो, हो हो, तू आणि उपवास ना सगळं मला माहितीये, मला अजूनही आठवतंय ना सावनी, त्यावेळेला तू कशा पद्धतीने उपवास केला होतास हे माझ्या डोळ्यासमोरून अजूनही जाता जात नाहीये, समजतंय ना तुला? असं म्हणत आता काही वर्षापूर्वीच्या आठवणी सागर सावनीला सांगतो. त्यावेळेला वटपौर्णिमेचा दिवस असतो, सावनीने उपवास धरलेला असतो आणि तिला खूप भूक लागलेली असते. रूममध्ये आल्यावरती सावनी विचार करते, या मूर्ख सागरसाठी मी उपवास करू, हा नवरा मला एक जन्म नकोय, 7 जन्मासाठी हा नवरा घेऊन मी काय करू? इकडे भुकेने माझा जीव कासावीस झालेला आहे आणि ह्याच्यासाठी उपवास करण्यात काही अर्थ नाही, काय खाऊ काय खाऊ असा विचार करत सावनी आता तिथे असलेलं फरसाणचं एक पॅकेट घेते आणि फरसाण तर फरसाण, मला भूक लागले सध्या तरी तेवढ्याने माझी भूक भागेल असं म्हणत ते फरसाणचं पॅकेट फोडते आणि फरसाण खायला लागते.
तेवढ्यात तिथे सागर तिच्यासाठी जेवण घेऊन येतो आणि सागर म्हणतो, मला माहिती आहे तुला उपवास झेपत नाही ना, म्हणून मी गुपचूप तुझ्यासाठी जेवण आणलंय. यावरती सावनी म्हणते, मी तुझ्यासाठी अगदी निर्जळा व्रत करणार आहे सागर. सागर म्हणतो, याची काही गरज नाहीये, तू पटकन खाऊन घे बरं, मला माहिती आहे तुला उपवास झेपत नाही, या गोष्टीमुळे तू उपवास करू नको, तुला त्रास होईल. असं म्हणत सागर आता सावनीला आपल्या हाताने भरवायला लागतो आणि तो म्हणतो, कसं आहे ना, मनामध्ये आपल्या भावना असते ना की उपवास करण्याची काही गरज पडत नाहीये, दे टाळी. असं म्हणत तो सावनीकडून ज्या वेळेला टाळी मागतो तेव्हा सावनीच्या हातामध्ये असलेलं फरसाण हे खाली पडतं आणि सागरला कळतं की आपण जेवण घ्यायच्या आधीच हिने ऑलरेडी फरसाण खाऊन उपवास मोडलेला आहे, फक्त खोटेपणाचं नाटक करते. सागर म्हणतो, कसं आहे ना, मुक्ताला माहिती होतं की त्यांना त्रास होतो उपवास केल्यावरती, तरी सुद्धा त्यांनी माझ्यासाठी उपवास केला, पण तुझं काय, तुला काहीही त्रास होत नव्हता तरी सुद्धा तुला उपवास करायला जड जात होतं आणि तू कसा उपवास केलास ना ते मला माहिती आहे. त्यामुळे त्याग, सॅक्रिफाईस हे काय असतं ना हे तुला नाही ग समजणार. कसं आहे ना, मुक्ता माझ्या आयुष्यात आली ना, माझं घर तिने एकसंध बांधून ठेवलं, त्यामुळे आज सई माझ्याजवळ आहे. आदित्य मला बाबा म्हणतो. स्वातीच्या एवढ्या मोठ्या अवघड फेजमध्ये तिने खंबीरपणे उभी राहिली, कोमलला साथ दिली, लकी लकी नको त्या संगतीमधून बाहेर आला. माझ्या घराला बांधून ठेवणारी एकमेव ती आहे मुक्ता. खरं तर ज्या वेळेला तू मला सोडून गेलीस ना तेव्हा प्रेम, आपुलकी, माया या गोष्टीवरचा माझा विश्वास पूर्णपणे उडाला होता, पण त्यावेळेला माझ्या आयुष्यात मुक्ता आली. जर त्यावेळेला माझ्या आयुष्यात मुक्ता नसती ना आली तर कदाचित मी कोलमडलो असतो. सावनी का मला सोडून गेली, माझ्यातच काहीतरी कमतरता आहे असं मला वाटत असतं, पण मुक्ता माझ्या आयुष्यात आली आणि मला समजलं प्रेम, आपुलकी, माया काय असतं. तिने माझ्या घराला, मला, आम्हाला सगळ्यांना प्रेम, आपुलकी, माया देऊन एकसंघ बांधून ठेवलं आणि त्यामुळे माझं आज कुटुंब एकत्र आहे. पण हे तुला नाही कळणार सावनी, तुला फक्त दुसऱ्यांना धोका देणं, दुसऱ्यांना फसवणं हे आणि हेच येतं. आणि खरं सांगू का तर आज टेबल टर्न झालेले आहेत. सावनी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचंय? यावरती सागर म्हणतो, ज्या वेळेला त्या ठिकाणी मी होतो ना आज त्या ठिकाणी तू आलेस. यावरती सावनी म्हणते, काय? सागर म्हणतो, कारण मी तुझ्यावरती नितांत प्रेम केलं होतं, तुझ्यावरती नितांत प्रेम केलं, पण तू माझ्या मागून त्या हर्षला भेटत होतीस, हर्षला डेट करत होतीस आणि माझा विश्वासघात करत होतीस, मला फसवत होतीस. पण मुक्ता मात्र माझ्या बाजूने ठामपणे उभ्या आहेत, माझ्याशिवाय दुसरं कुणाचा विचार सुद्धा त्या मनात करत नाहीत. मी कितीही कसा वागलो तरी मुक्ता माझ्याशी विश्वासघात करणार नाहीत याचा मला विश्वास आहे. पण तू माझ्यासोबत जो विश्वासघात केलास ना त्याचं तुला रिटर्न मिळतं आहे.
तेच रिटर्न फिरून तुझ्याकडे येत आहे. जी शिक्षा मला होती तीच शिक्षा तुला मिळते. सावनी म्हणते म्हणजे काय? यावरती मग मात्र सागर म्हणतो जो माझ्यासोबत विश्वासघात झाला आज तोच विश्वासघात तुझ्यासोबत होतोय. सावनी म्हणते काय? आणि कोण करतोय माझा विश्वासघात? हर्ष. हर्ष आणि मी 6 ते 7 वर्ष एकत्र राहतोय. हर्षचं माझ्यावरती नितांत प्रेम आहे. तुम्ही कितीही मला सांगितलं ना काही तरी मी तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण माझं हर्षवचं प्रेम हे कायम राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कुणीही मला काही सांगण्याची गरज नाही आहे. मी आणि हर्ष आम्ही दोघंजण एकमेकांवरती प्रेम करतो आणि आमचं प्रेम हे असंच राहणार आहे. तू जेलस आहेस ना म्हणून तू मला हर्षबद्दल काही काही सांगतोयस. यावरती सागर म्हणतो मला हे असं काहीही करण्याची गरज नाहीये, हर्ष तुला फसवतोय आणि त्याचमुळे आज माझ्यासोबत जे तू वागलीस तेच तुला रिटर्न मिळतंय आणि एके दिवशी तुझे डोळे उघडतील त्यावेळेला तुला पश्चाताप होईल की तू मला दिलेली शिक्षा किंवा तू माझ्याशी केलेली वर्तणूक तुझ्यापर्यंत अशी फिरून आली. यावरती सावनी म्हणते तुझं लेक्चर तुझ्याकडे ठेव, माझ्या हर्षवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, हर्ष मला कधी कधी धोका देणार नाही यावरती माझी खात्री आहे. असं म्हणत चिडलेली सावनी सागरवरती चिडते आणि तू जा तुझ्या बायकोला बघ जा, तुझी बायको आजारी पडले तिला शुद्धीवरती आण जा, उगाचच माझ्या नात्यामध्ये बोलण्याचा तुला काही अधिकार नाहीये. हर्ष म्हणतो माझी बायको काय आहे ते मी बघून घेईन, तू फक्त माझे शब्द लक्षात ठेव. असं म्हणत सावनीला धोक्याचा इशारा देत सागरने तिला एक प्रकारे सावध केलेलं असतं. पण मूर्ख सावनीला अजूनही लक्षात आलेलं नसतं की हर्ष आपल्याला फसवतोय, आपल्यासोबत फक्त आणि फक्त लग्नाचं नाटक करतोय, पण अजूनही लग्नाची अनाउन्समेंट केलेली नाहीये. जाता जाता सागर म्हणतो का ग तुझ्या अजून हर्षने लग्नाची अनाउन्समेंट का नाही केले? सावनी थोडीशी गडबडते आणि ती विचार करायला लागते याचं बोलणं कुठेतरी खरं आहे, अजूनही हर्षने लग्नाची का नाही अनाउन्समेंट केले? आणि ती विचार करते काहीही झालं तरी हर्षला मला लग्नाची अनाउन्समेंट करायला भाग पाडलं पाहिजे लवकरात लवकर ते सुद्धा, तेव्हाच या लोकांना समजेल की हर्षचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. पण सावनीला माहित नसतं हर्ष लग्नाची अनाउन्समेंट करणारच नसतो, कारण त्याला मुळातच लग्न न करता फक्त लिव्ह इन मध्येच राहायचं असतं. तोपर्यंत इकडे आता सागर मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताजवळ येऊन तुम्ही असं का वागलात, म्हणजे माझ्यासाठी उपवास करायची काय गरज होती? आपलं नातं 7 जन्माचं आहे आणि ते कुणीही तोडू शकत नाही, त्यासाठी उपवास करायची तुम्हाला काय गरज होती? किती विरोधाभास झाला हा. म्हणजे आज वटपौर्णिमा, तुम्ही माझ्यासाठी उपवास करून तुम्हीच जर का आजारी पडलात तर कसं चालेल? ते काही नाही, या सगळ्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हायला पाहिजे. मी तुम्हाला या अवस्थेमध्ये नाही बघू शकत, या अवस्थेमध्ये मी तुम्हाला पाहून मला खूप गिल्ट येत आहे. आणि त्याला सारखं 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 डॉक्टरांनी जे सांगितलंय ते आठवत असतं. डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की शुद्धीवरती आल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही, यासाठी त्या शुद्धीवरती येणं खूप गरजेचं आहे. त्या जोपर्यंत शुद्धीवरती येत नाही तोपर्यंत त्यांच्या जीवाचा धोका कायम आहे. हे डॉक्टरांचं बोलणं सागरला आठवतं आणि काही नाही, मुक्ता तुम्हाला शुद्धीवरती यायलाच पाहिजे, का वागलात तुम्ही असं?
का केलात उपवास? तुम्हाला माहिती होतं तुमची तब्येत बिघडते. माझ्यासाठी इतका मोठा त्याग करण्याची खरंच गरज नव्हती. मी तेवढ्या लायकीचा माणूस नाहीये, असं म्हणत सागर खूप रडत असतो. मुक्तासाठी त्याला खूप वाईट वाटत असताना स्वाती आणि सई तिकडे येतात. स्वाती म्हणते, दादूस तू काळजी करू नकोस. हे बघ, आई एकविरेला काळजी आहे, ती तुला आणि मुक्ताला पुन्हा एकत्र आणणारच आहे. मुक्ता आपली बरी होणार आहे. तू स्वतःला दादूस त्रास करून घेऊ नको, असं म्हणत आता स्वाती सागरला समजवत असते. त्यावेळेला सई म्हणते, बाबा पप्पा तुला एक गोष्ट सांगू का? मुक्ताई खूप स्ट्रॉंग आहे आणि माधवी अज्जू आहे ना, ती नेहमी म्हणत असते की मुक्ताई स्ट्रॉंग आहे, ती प्रत्येक लढ्यामध्ये स्वतः फाईट बॅक करते. आता सुद्धा या आजाराला मुक्ताई फाईट बॅक करेल आणि पुन्हा आपल्यासोबत येईल. पण माधवी आज्जू अजून एक गोष्ट सांगते, ती म्हणजे प्रेयरमध्ये खूप ताकद असते. तू एक काम कर ना, मुक्ताईसाठी प्रेयर कर, मग मुक्ताई लवकरात लवकर उठून उभी राहील आणि आपल्यासोबत पुन्हा एकदा बोलायला लागेल. असं म्हटल्यावरती सागर सईला जवळ घेतो आणि सई सांगते, मला मुक्ताई लवकरात लवकर बरी झालेली पाहिजे. मग मात्र सागर एकविरा आईच्या इथे येतो, तिथलं निरांजन आपल्या हातामध्ये घेतो आणि आई एकविरेकडे आता कधी नाही ते पहिल्यांदा काही मागणं मागतो. सावनी हे सगळं पाहत असते आणि या सागरला मी पहिल्यांदाच पाहते. चिडत, आरडत, ओरडत, रागाराग करणारा सागर, दुसऱ्याला अद्वा तद्वा बोलणारा सागर मी आत्तापर्यंत पाहिला आणि याच्या आधी नेभळट सागर पाहिला, पण हा सागर काहीतरी वेगळाच आहे आणि सावनीचा जळफळाट होतो, कारण हा सागर बदललेला असतो तो फक्त आणि फक्त मुक्तासाठी. इकडे आता ज्या वेळेला सागर एकविरे आईसमोर उभा असतो तेव्हा हातामध्ये निरांजन घेऊन तो म्हणतो, आत्तापर्यंत मी तुझ्यासाठी कधीच काही मागितलं नाही, पण आत्ता आत्ता मात्र मला तुझ्याकडे हे मागायचं आहे माझ्या मुक्तासाठी. मुक्ताने या घरासाठी खूप काही केलंय, आता तिच्यावरती हा अत्याचार होऊ देऊ नकोस, लवकरात लवकर तिला शुद्धीवरती आण, त्याशिवाय आमचं कुटुंब सुरळीत होणार नाही, असं म्हणत सागर मुक्तासाठी एकटक प्रार्थना करत असतो आणि म्हणतो, आज वटपौर्णिमा आहे, हा विरोधाभास का? वटपौर्णिमेला बायका पुरुषांसाठी वडाची पूजा करतात, उपवास करतात, माझ्या मुक्ताने पण माझ्यासाठी हा उपवास केला तर त्याची शिक्षा तिला का? ते काही नाही, लवकरात लवकर माझ्या मुक्ताला शुद्धीवरती आण. आई एकविरा, तिचा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तो विश्वास तू ढळू देऊ नको, असं म्हणत सागर आता या सगळ्यामध्ये आई एकविरेची प्रार्थना करत असतो आणि आई एकविरेला मागणं मागत असतो. तोपर्यंत इकडे आता त्याच वेळेला सईचं लक्ष मुक्ताकडे जातं आणि मुक्ताकडे पाहत ती म्हणते, स्वाती आत्तू बघ ना, स्वाती आत्तू, मुक्ताई हात हलवते, मुक्ताई हात हलवते, असं म्हणत आता मात्र सई मुक्ताईकडे येते आणि खरंच मुक्ता शुद्धीवरती आलेली असते. सई म्हणते, मुक्ताई अगं किती वेळ झाला आम्ही तुझ्या शुद्धीवरती येण्याची वाट पाहतोय. मुक्ता हसून आता मात्र सईकडे बघते, सई माऊ माझी सई माऊ असं म्हणायला लागते. सई म्हणते, मुक्ताई तू बरी आहेस ना? मुक्ता म्हणते, हो बाळा. सई म्हणते, आम्हाला किती घाबरलोस. स्वाती म्हणते, मुक्ता तू ठीक आहेस ना? मुक्ता म्हणते, हो स्वातीताई मी ठीक आहे, पण काय झालं, तुम्ही इतक्या पॅनिक का झालात? स्वाती म्हणते, अगं तुला चक्कर आली होती आणि सागर सागर तिकडे बघ ना, दादूस तिकडे देवी आई एकविरेची प्रार्थना करतोय, मी आत्ताच्या आत्ता जाऊन सागरला सांगते. मुक्ता सागरला बोलवत असते, सागरची वाट पाहत असते. सागरला बोलवल्यावरती सई आता धावत पळत सागरला बोलवायला ते त्याआधी स्वाती येते आणि मी दादूसला सांगते तो खूप खूप त्रास करून घेतोय. इकडे सईच्या तोंडावरून हात फिरवत मुक्ता तिच्या जवळ असते. इकडे सागर मात्र अतूटपणे आपला पूर्ण व्रत करत असतो आणि देवी आई एकविरेची प्रार्थना करत असतो. सावनीला सागरचं हे रूप नवीन असतं. तितक्यात स्वाती येते आणि दादूस अरे चल, मुक्ता शुद्धीवरती आले, तुझी प्रार्थना फळाला आली, आई एकविरेने तुझं ऐकलेलं आहे, तुझी प्रार्थना फळाला आली, लवकरात लवकर चल, मुक्ता तुझी वाट पाहते असं म्हणत स्वाती आता सागरला बोलवते. तितक्यात सई येते. सई म्हणते पप्पा पप्पा मुक्ताई शुद्धीवरती आले आणि ती तुला शोधती आहे, तिला तुला भेटायचं आहे, लवकर चल असं म्हटल्यावरती सागर खूप खुश होतो आणि धावत पळत तो आता मुक्ताकडे निघतो. मुक्ताला पाहण्यासाठी त्याचं मन आसुसलेलं असतं. तितक्यात तिथे आदित्य येतो. आदित्य आल्यावरती सागर म्हणतो माफ कर आधी मला, त्यावेळेला मी खूप टेन्शनमध्ये होतो, त्यामुळे मी तुला काहीतरी बोलून गेलो, तू माझ्यावरचा राग धरला नाहीस ना? आदित्य म्हणतो नाही पप्पा, तुम्ही टेन्शनमध्ये होतातच ना, म्हणूनच तुमचं टेन्शन रिलीफ करण्यासाठी मी काहीतरी बोललो, खरं तर मी बोललो ना त्यासाठी तुम्हीच मला माफ करा, सॉरी पप्पा असं म्हणत आदित्य सागरची माफी मागतो. सागर त्याला जवळ घेतो आणि धावत पळत मुक्ताला भेटण्यासाठी बेडरूममध्ये येतो. मुक्ता बरी झालेली असते, माधवीकडे येते. माधवी तिला खाऊ पिऊ घालत असते, सूप वगैरे बनवते आणि ती सांगते काय ग इतका कडक उपवास करायची काय गरज होती, वटपौर्णिमेची पूजा उरकली की काहीतरी खाऊन घ्यायचं, की तुझ्या सासूने सांगितलं खाऊ नकोस म्हणून. मुक्ता म्हणते नाही ग, तू काहीतरी काय बोलतेस. असं दोघींचं बोलणं चालू असताना तिकडे आता बेल वाजते. बेल वाजल्यावर ती दोघी जणी ज्या वेळेला बाहेर येतात त्यावेळेला तिकडे आता डिझायनर आलेली असते सावनीचा ड्रेस घालून. माधवी म्हणते आता काय हा ड्रेस घालून ही बोहल्यावर चढणार की काय? यावरती मग मात्र सावनीला बोलवलं जातं. मुक्ता म्हणते तुम्ही थांबा, मी सावनीला बोलवते. आणि ती माधवीला म्हणते आई तू गप्प बस ना असं म्हणत ती माधवीला गप्प करते. तितक्यात सावनी येते आणि हा ड्रेस, मी हा ड्रेस मागवलाच नव्हता, असा ड्रेस घालून मी लग्न नाही करणार आहे, तुमचं काहीतरी चुकतंय आणि मला आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर ड्रेस पाहिजे. डिझायनर म्हणते मॅडम अहो इतक्या कमी अवधीमध्ये ड्रेस नाही होणार. सावनी म्हणते ते तुमचं तुम्ही बघा, मला ते काही माहीत नाहीये, तुम्ही ताबडतोब माझ्यासाठी असा नवीन ड्रेस बनवून आणा असं म्हणत सावनी चिडलेली असते. त्या डिझायनरला खूप काही बोलते आणि तिला तिकडून पाठवून देते आणि काही दिवसातच मला नवीन ड्रेस पाहिजे असं सांगते. मुक्ता म्हणते सावनी, अगं ड्रेस असं म्हणत मुक्ता काहीतरी सांगणार. सावनी म्हणते, तुला काय कळतंय का काकूबाई, कसले ब्लाउज घालतेस, कसल्या साड्या नेसतेस, तू फॅशनचं मला सांगणार. आणि इकडे सागरने हातामध्ये एक ड्रेस आणल्यावरती सावनी म्हणते, वाव, हा ड्रेस मला खूप आवडला, हा हर्षने पाठवला असेल ना? सागर म्हणतो, हा ड्रेस मी माझ्या बायकोवरती ज्या प्रेम करतो ना त्या बायकोसाठी आणलेला आहे. हा ड्रेस घालून ज्या वेळेला ती सगळ्यांच्या समोर येईल ना तेव्हा सगळे तुझ्याकडे नाही तिच्याकडे बघत बसतील, असं म्हणत आता सागरने मुक्तासाठी आणलेला ड्रेस सावनीच्या डोळ्यात खटकतो आणि ज्या वेळेला तो ड्रेस वॉर्डरोबमध्ये अडकवलेला असतो तेव्हा सावनी तो ड्रेस कचा कचा कात्रीने कापून टाकते आणि आता तिला एक आसुरी आनंद मिळतो. या सगळ्यामध्ये सावनीचं भांड फुटणार असतं.